नमस्कार, मी उमा शिंदे. ADN डिजिटल दिवाळी या विशेष कार्यक्रमामध्ये एडीएनच्या सर्व दर्शकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण मागील काही दिवसांपासून विविध मान्यवरांच्या मुलाखती तुमच्यासाठी घेऊन येत आहोत. याच सदरामध्ये आज आपल्याबरोबर आहेत राजेश भारुकाजी, जे भारुका कन्स्ट्रक्शनचे सर्वेसर्वा असून लायन्स क्लबच्या we serve या टॅगलाईन खाली लायन्स अन्नछत्र हे आयोजित करण्यात येतं आणि यामध्ये नागरिकांना मोफत अन्नदान करण्यात येतं. सर, मी एडीएनच्या वतीने तुमचं मनपूर्वक स्वागत करते आणि तुम्हाला दीपावलीच्या अनेक अनेक शुभेच्छाही देते.
Thank you. नमस्कार.
तर या चर्चेला सुरुवात करताना सर्वप्रथम मला विचारायला आवडेल की हे अन्नछत्र सुरू करण्यामागचा नेमका तुमचा उद्देश काय होता, तुम्हाला कोणत्या विचारांनी प्रभावित केलं होतं आणि तुम्ही हे अन्नछत्र सुरू केलं?
अन्नछत्र हे आम्ही लायन्स क्लब ऑफ औरंगाबाद चिकलठाणा या अंतर्गत सुरू केलेलं आहे. आमच्या लायन्समध्ये जसं आम्ही म्हणतो we serve, म्हणजे आम्ही समाजाच्या काहीतरी उपयोगी यायला पाहिजे, या अंतर्गत फीड the hunger म्हणजे भुकेलाला अन्न मिळायला पाहिजे अशी योजना आहे. आणि आपण आज बघतो की बरेच लोक हे जे आहे चांगल्या अन्नापासून वंचित राहतात. तर आम्ही मग एक शोध घेतला, छत्रपती संभाजीनगरमध्ये आम्ही शोध घेतला की कुठे पौष्टिक अन्नाची गरज आहे आणि त्यामधून मग हे अन्नछत्र ही कल्पना रुजवण्यात आली.
जी, नेमक्या किती कालावधीपासून तुम्ही लोकांना अन्नदान करत आहात आणि आता हे अन्नदान कोणत्या ठिकाणी सुरू आहे?
आता हे अन्नदान आपलं जे शासकीय कॅन्सर रुग्णालय आहे, कर्करोग रुग्णालय असे साधारणतः दोनशे बेडचं हॉस्पिटल आहे आमखास मैदान छत्रपती संभाजीनगर येथे. तिथे तेरा ऑगस्ट दोन हजार एकवीसपासून म्हणजे आज चार वर्षाच्या वर झालेली आहे. तिथे आम्ही तिथल्या पेशंटचे जे नातेवाईक आहेत, आपल्या हे जे रुग्णालय आहे हे मराठवाड्यातलं पहिलं मोठं रुग्णालय आणि महाराष्ट्रातलं दुसरं आहे, टाटा मेमोरियल नंतर हे मोठं आहे. तर यामध्ये आपल्या पूर्ण मराठवाड्यातल्या विविध जिल्ह्यातून लोक उपचारासाठी येतात आणि त्यांचे त्यांना दोन दोन तीन तीन महिने थांबावं लागतं आणि मग अन्नाची हेळसांड होते, मग जंक पदार्थ वगैरे खाल्ल्या जातात. तर आम्ही त्याचं जेव्हा आमची सर्वे टीम गेली त्यांनी बघितलं की इथे फार गरज आहे. मग आम्ही कर्करोग प्रशासनाशी संपर्क केला, त्यांनीही लायन्स आणि इस्कॉन यांच्या माध्यमातून हे होतं, तर या दोन्ही संस्थेचा लेखाजोखा बघून आम्हाला तिथे काम करण्याची परवानगी दिली आणि आम्ही तिथे मनपूर्वक काम करत आहोत आणि आज चार वर्ष झाली, साधारणतः एक लाख पंच्याहत्तर हजार प्लेटेड प्लेट्स ह्या तिथे वितरित झालेल्या आहेत.
जी. आणि हे पूर्ण कार्य करत असताना तुम्ही आत्ताच बोलताना म्हणाले की चार वर्षांपासून तुम्ही हे कार्य करत आहात, अन्नदान करत आहात, तर याला कोणाकोणाचं सहकार्य तुम्हाला मिळालं? कारण सुरुवात एक जण करत असतो, परंतु त्याला साथ अनेकांची लागत असती, तर कुणाचं यात योगदान महत्त्वाचं आहे असं तुम्हाला वाटतं?
कसं आहे की आम्ही सुरुवात ही लायन्स क्लबच्या माध्यमातून केली. आमचा क्लब असतो ज्यामध्ये साधारणतः आमच्या क्लबला शंभर सदस्य आहेत. त्या सर्वांनी सुरुवातीला सेल्फ कॉन्ट्रीब्युशनने याची सुरुवात केली आणि मग कोणताही असा प्रोजेक्ट जर सेल्फ सस्टेन नसेल तर जास्त दिवस टिकत नाही. तर मग आम्ही त्याच्यावर विचार केला की याला कसा सेल्फ सस्टेनेबल करता येईल. तर त्या दृष्टीने आम्ही आवाहन करतो की ज्यांचे आपल्या वैवाहिक वर्षगाठ असू द्या, जन्मदिवस असू द्या, तो जर आपण अन्नदानाने साजरा केला तर आपण दुसऱ्याच्या चेहऱ्यावरही हसू बघ बघू शकतो. तर अशा पद्धतीने आम्ही कोणाचंही जर तिथी असली तर त्या तिथीला एक ठराविक डोनेशन त्यांच्याकडून प्राप्त करतो आणि त्या लोकांनाही तिथे जाऊन अन्न वाढण्याचं सौभाग्य प्राप्त होतं आणि जे पेशंट आहेत, नातेवाईक आहेत, त्यांच्या चेहऱ्यावरचं हसू दिसतं. लोकांनी पुढे येऊन आम्हाला याच्यात सत्कार्य करण्यासाठी मदत केलेली आहे आणि त्या सगळ्यांच्या सहकार्याने हा प्रोजेक्ट चालू आहे.
जी. त्याबरोबरच लायन्स क्लब, इस्कॉन आणि शासकीय कर्करोग रुग्णालय या तिघांच्या सहकार्यातून हे कार्य सध्या पार पडत आहे. तर तुमच्या मते याची त्यांची भूमिका या कार्यामध्ये नेमकी कशी आहे? कारण अन्न वाटायचे, अन्नदान करायचे तर त्याची सुरुवात बनवण्यापासून होते, डोनेशन मिळवण्यापासून होते, तर ही प्रक्रिया नेमकी कशी चालते, अन्न कुठे तयार होतं, या संदर्भात काय सांगाल?
तुम्हाला माहितीच असेल की आपल्या छत्रपती संभाजीनगरला मागच्या बारा तेरा वर्षापासून आपल्याकडे अन्नामृत फाउंडेशन म्हणजेच इस्कॉनचं एक सेंट्रलाइज किचन आहे, जे की कोरोना काळातही कॅलेमिटी किचन म्हणून माननीय जिल्हाधिकारी आणि आपले कलेक्टर यांच्यामार्फत वापरण्यात आलेलं आहे. तर तिथे शुद्ध आणि सात्विक असा आहार तयार होतो. तर आम्ही we have joined the hands with ISKCON. त्यांना म्हटलं की बा तुम्ही तुमच्या सेंट्रलाइज किचनमध्ये सात्विक फूड तयार करून द्या. त्यांनी तीही सेवाभावी संस्था असल्यामुळे त्यांनी ते मान्य केलं आणि मग आपण तिथं तिथे पूर्ण स्वयंपाक शिजतो, म्हणजे भरपूर पोळी, भाजी, वरण, भात हे सगळं असतं आणि ते त्यांच्याकडे व्हेकल्स आहेत, त्या व्हेकलमध्ये आपल्या कर्करोग रुग्णालयात येतं. सकाळ आणि संध्याकाळ असे दोन सदर असतात आणि ते शिस्तबद्ध रीतीने आपल्याला वाटण्यात येतं.
जी नक्कीच. याबरोबरच आज आपल्याबरोबर अजून एक व्यक्तिमत्व उपस्थित आहे. त्यांची ओळख अशी की ते लायन्स क्लब छत्रपती संभाजीनगर चिकलठाणाचे अध्यक्ष असून Rajesh Shukla सर, तुमचं मी मनपूर्वक स्वागत एडीएनच्या वतीने ADN डिजिटल दिवाळी या कार्यक्रमामध्ये करते.
धन्यवाद, धन्यवाद,
आपण आताच अन्नछत्राबद्दल चर्चा केली तर त्यामध्ये सरांचा सुद्धा खारीचा वाटा आहे, नव्हे तर सिंहाचा वाटा आपण म्हणू शकतो. तर सर, मला तुमच्याकडून जाणून घ्यायला आवडेल की आता मागील चार वर्षांपासून अन्नदानाचं हे कार्य सुरू आहे लायन्स क्लबच्या वतीने, तर आता हे कार्य पुढे नेण्यासाठी तुम्ही नागरिकांना आणि जे काही दाते आहेत त्यांना काय अपील करू इच्छिता?
बहुत बहुत धन्यवाद ADN न्यूज़. मैं ये अपील करना चाहूँगा कि लायन्स क्लब छत्रपती संभाजीनगर चिकलठाणा गत चार वर्षों से जो लाभार्थी जो आ रहे हैं और जिसको अन्नदान दे रहे हैं, उसमें मैं नागरिकों से ये बताना चाहूँगा कि आप अपना जन्मदिन, एनिवर्सरी और जो भी कोई आप खुशी या दुख में जो अन्नदान करना चाह रहे हैं वो आप हमारे साथ कर सकते हैं। सनातन धर्म एक संस्कृति, भारतीय संस्कृति की ओर से मैं ये बताना चाहूँगा कि हम मिठाई के साथ भी अन्नदान करते हैं, उसमें भी बहुत पौष्टिक आहार हम लोग देते हैं, जैसे राजगिरा के लड्डू है, शीरा है, ये हम लोगों को इस हिसाब से अन्न प्रदान करते हैं।
याबरोबरच लायन्स क्लब अन्नदानाचं कार्य तर करतच आहे, या व्यतिरिक्त समाजाच्या उपयोगासाठी किंवा समाजाचा विकास व्हावा यासाठी लायन्स क्लब अजून कोणते इनिशिएटिव्ह सुरू केले आहेत का?
देखिए, लायन्स क्लब छत्रपती संभाजीनगर चिकलठाणा यह एक बहुत ही सक्षम क्लब है। पिछले इक्यावन साल से ये क्लब स्थापित हुआ है। मैं इक्यानवा अध्यक्ष हूँ इस क्लब का। तो हमारा विज़न को लेकर भी बहुत फोकस है। हमारा खुद का लायंस आई हॉस्पिटल है एन वन राधा कृष्ण मंदिर के पास, और एक परमानेंट प्रोजेक्ट जो सभी जानते हैं, doctor Sharad Kumar ji Dikshit plastic surgery camp का एक हम लोग ये हर साल तेरह दिसंबर के दिन चलाते हैं, जिसमें काफ़ी लाभार्थी प्लास्टिक सर्जरी कैंप में हमारे साथ जुड़ते हैं। एम जी एम और मेडिकल एसोसिएशन भी हमारे साथ इसमें काम करते हैं।
ADN डिजिटल दिवाळीच्या माध्यमातून आज आपण एडीएनच्या दर्शकांशी संवाद साधलाय, तर एडीएनच्या दर्शकांसाठी आणि छत्रपती संभाजीनगरमधील नागरिकांसाठी दिवाळीच्या काय शुभेच्छा देऊ इच्छिता?
A D N news के माध्यम से छत्रपति संभाजीनगर के सभी नागरिकों को मैं दिवाली की हार्दिक हार्दिक शुभेच्छाएं देता हूं और मैं हम लोग चाहते हैं कि आप लायंस अन्न छत्र के माध्यम से इस प्रकल्प में जुड़े और अन्नदान कीजिए। इतना ही, धन्यवाद।
याबरोबरच सर, आज आपण एडीएनच्या माध्यमातून दर्शकांशी संवाद साधलाय, नागरिकांशी संवाद साधलाय, तर दिवाळीचे औचित्य साधत दिवाळीच्या एडीएनच्या दर्शकांसाठी काय शुभेच्छा देऊ इच्छिता?
एडीएनचं फार फार धन्यवाद. A D N News has covered this noble cause आणि डेफिनेटली हा या माध्यमातून मी एकच सांगेल की आज आम्ही कॅन्सर हॉस्पिटलला जातो, आम्ही बघतो तिथे लोक कसे राहतात, कसे ते त्यांचा उदरनिर्वाह चालवतात. तर आपण सगळ्यांनी आपल्या समाजातील नागरिकांचं कर्तव्य आहे की we should enter into that as a joy of giving. म्हणजे आपण तर दिवाळी साजरी करणारच आहोत, पण ज्या पेशंट आणि त्यांच्या नातेवाईकाला जर आपण दिवाळीत काही फराळ किंवा काही गोड किंवा चांगलं भोजन लायन्स क्लबच्या माध्यमातून जर देता आलं, तुम्ही या आमचे नंबर्स आहेत, आमचे कॉन्टॅक्ट आहे, आमचं एन वन सिडको येथे I hospital आहे, तिथे आमचं ऑफिस आहे, तिथे संपर्क करून तुम्ही या प्रकल्पात सहभागी व्हा. म्हणजे तुम्हालाही या दिवाळीला आपल्या सणाबरोबर, आपल्या हॅपीनेसबरोबर हे हॅपीनेस वाटता आलं याचा आनंद मिळेल आणि हीच दिवाळीची सगळ्यांना शुभेच्छा.
ADN डिजिटल दिवाळी दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाअंतर्गत आज आपण भारुकाजी आणि शुक्लाजी यांच्याशी संवाद साधला, त्याबद्दल मी दोघांचेही मनपूर्वक आभार मानते.
Thank you.
Thank you.
Together we serve.
Together we serve.
एडीएनच्या या सत्रामध्ये आपण अजूनही मान्यवरांच्या मुलाखती खास एडीएनच्या दर्शकांसाठी घेऊन येणार आहोत. तोपर्यंत पाहत रहा ADN.